हॅलो फ्रेंड्स, मी ज्योती म्हात्रे आजच्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज म्हणजे खास काही एवढं हे के काम वगैरे काही नव्हतं, त्याच्यामुळे स्वयंपाक करायचा होता, थोडासाच करायचा होता. तर स्वयंपाक वगैरे झाला आणि दुपारी थोडंसं झोपलो होतो आम्ही. आणि आता झोपून उठलं ना, आता मला दुकानात जायचं आहे. हॅलो कर इशिता, हॅलो करते दोघं पण. हा दुकानात जायचं, थोडंसं सामान संपलं ते आणायचं आहे, कारण मी सहसा सामान तर बाजारातूनच घेऊन येते एकदाच, पण आता सरत आलं आहे सगळं, मग दुकानावरून आणायला लागेल. तर आता जाते दुकानावरती. तर थोडंसं वरते पण तुम्हाला जाऊन दाखवेन मी वरते कसं आहे काय, म्हणजे आमचं इथं गौशाळा आहे जवळच गौशाला, तर ती पण तुम्हाला आज दाखवते, थोडंसं झूम करून दाखवायचा प्रयत्न करते वरनं. तर व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट करा. शौर्य म्हणतो कमेंट करा. तर चला मग. तर आता मी चालली दुकानात सामान आणायला आणि इशितालाच पाठवलं असतं, पण सामान जरा जास्त आणायचं होतं थोडं, म्हणून मीच जाते स्वतः आणि सामान घेऊन लगेच येते मग. तर आता मी सामान घेऊन आले. तर मला कोथिंबीर आणायचा होता आणि दूध आणायचं होतं आणि साबण यांच्यासाठी खायला वेफर्स आणि बटाटे आणायचे होते, तर कपड्यांचे साबण वगैरे. आणि आता हे सामान ठेवून आता आम्ही जातोय वरते. वरून तुम्हाला दाखवते मी का गौशाला कुकडे आहे ती, कुठं आहे ती. तर आता इशिता आणि शौर्य गेलाय पुढे, चाललेत ते पुढे आता, आणि मी पण जाते. आणि थोडंसं ऊन पण, उन्हात पण बसलं का बरं वाटतं जरा, कारण खूप थंडी लागते आणि झोपून उठल्यावर ते थंडी म्हणजे उन्हात बसू वाटतं जरासं. मग इथं ऊन तर कुठं दुसरीकडे आहेच नाही, वरतीच जायला लागतं ऊन का थोडंसं घ्यायचं असलं का. मग आता वरती जातो आणि वरती कोणीच नाही आहे. तर आता वरती आलो आहे आम्ही आणि वरती बघू शकता तुम्ही कोणी नाही आहे, कपडे सुकतायत दुसऱ्यांचे कपडे. आज मी वरती नव्हते लावले कपडे सुकत, खालीच लावले होते, कारण थोडेसे कपडे असले का मी खालीच लावते सुकत आणि जास्त असल्यावर तसं वरती लावते. तर आता ऊन मस्त असं कवडं कवडं ऊन आहे संध्याकाळचं, साडेचार वाजलेत आता आणि ऊन मस्त तसं आहे आणि बरं वाटते जरा उन्हामध्ये आल्यावरती वरती. कसं आहे आज कसं इशिताला शाळा पण अर्ध्या दिवसाची होती म्हणून घरातच होते दिवसभर, अभ्यास वगैरे झाला तिचा आणि मग झोपून उठल्यावरती अभ्यास घेतला, मग दुकानातनं जाऊन आले आणि आता थोडं वरती जाऊ म्हटलं, वरतून ऊन वगैरे जरा घेतलं का बरं वाटतं जरा, थंडी खूप लागते म्हणून घरातल्या घरात. आणि हे बघा पाठीमागे अशी बिल्डिंगा वगैरे आहेत आणि कंपन्या पण आहेत. आणि ती बघा तिकडे गौशाला, तर गा गाय तुम्हाला दिसतच असतील, भरपूर गाय आहे तिथं, म्हणजे काय पण नैवेद्य वगैरे असं असला का तिथं जाऊन लावलं तरी चालतं, गायला खाऊ घातलं तरी. आणि हा बघा शौर्य, शौर्य एका जागेवरती अजिबात बसत नाही आणि इकडून तिकडे. आणि इशिता आणि शौर्य ते पण गायच बघता वरती गेल्यावरती, त्यांना लय आवडतात ढोरं बघायला. आणि पाठीमागं पण सगळ्या भाड्याने दिले रूम आणि तिथे त्या हे बघा पक्षी पण किती आहेत आज, तर पक्षी पण इतके फिरताय ना का म्हणजे वरती पक्षी असतात भरपूरच, कबूतर आहेत, कावडे आणि कबूतर खूप दिसतात इकडे आल्यावरती. पहिले जिकडे राहायचो आम्ही तिकडे पक्षी नव्हते दिसत जास्त, पण आता इकडे आल्यावरती खूप पक्षी असे दिसत आहेत. तर मी तुम्हाला ह्या बाजूला पण दाखवते की ह्या बाजूला कसं आहे ते. तर ह्या बाजूला बघा तुम्ही, सगळ्या कंपन्या आहेत, सगळ्या कंपन्या आणि नारळाची झाडं वगैरे लावले, खूप सुंदर असं दिसतं. आणि हे जे खाली बांधकाम चालू आहे थोडंसं, आणि ती बघा गौशाला दिसते तुम्हाला, गोल आकाराची जी आहे तीच गौशाला आहे. आणि तिकडे सगळं त्यांची जागा आहे, ती तिथं गाया वगैरे बांधलेल्या असतात. तर मी तुम्हाला झूम करून दाखवण्याचा प्रयत्न करते, कारण लांबनं दिसत नाही तेवढं, आणि उन्हामुळे मला पण दिसत नव्हतं, तर काय कॅमेऱ्यामध्ये अजिबात दिसत नव्हतं मला काय म्हणजे रेकॉर्ड काय होतंय ते, तर त्याच्यामुळे थोडं ॲडजस्ट करून घ्या. आणि हा बघा शौर्य आणि लोकांचे कपडे सुकतात तिथं, बरेच कपडे पण पडले खाली, कारण हवा खूपच आहे आज, हवा चालते. आणि तिकडं त्या बाजूला बघा झेंडे जे फडकताय त्याच्यावरनं तुम्हाला समजेनच, कारण झेंडे जे असे मस्त उडताय हवेमध्ये, तर खूप छान वाटतंय <laughs> त्यांना बघून. सगळीकडेच लावलेत झेंडे. आणि आता मी थोडी सावलीला आली, कारण ऊन खूप लागतंय, म्हणजे माझ्या चेहऱ्यावरती खूप असं जडजड होते आणि उन्हामुळे थोडं जास्त आग व्हायला लागलं का मग मी सावलीमध्ये आली थोडीशी आता. आणि कपडे काय आमचे लावले नाही सुकत, शौर्याला वाटलं काय आमचे कपडे लावले का काय, तर आमचे नाही आज कपडे. तर हे बघा इकडे ह्या बाजूला थोडी शेती पण आहे, कारण अगोदर ही सगळी शेतीच होती. तर आता शेती त्यांनी हे करून प्लॉट वगैरे विकले आणि प्लॉट लोकांनी कोणी भाड्यावर घेतले, कोणी खरेदी केली आणि घरं वगैरे बांधून भाड्याने दिलेत, कोणी कंपनी पण टाकली, तर कंपन्या पण भरपूर आहे. आणि आता आम्ही आलो खाली, आणि खाली आलो आणि तुम्हाला तर तिसऱ्या मजल्यावरून दाखवतो. तर झेंडे बघा किती मस्त फडफडताय, हवेमुळे खूप छान असे फडकताय झेंडे. आणि असं आहे आमच्याकडे सगळं, सगळ्या कंपन्या आणि घरं मिक्स आहेत. आणि तिकडे शेताची शाळा आहे त्या झेंड्याच्या सरळ. आणि आता आम्ही जातोय घरात आणि चहा वगैरे घेतो, कारण संध्याकाळचे साडेचार वाजलेत आणि चहा घ्यायचा आहे आता, तलप लागून जाते संध्याकाळ झाली की. आणि आता आम्ही चहा घ्यायला बसलोय, कारण संध्याकाळचा चहा जर नाही घेतला ना तर डोकं दुखतं माझं, पण सवय झाली आहे पहिल्यापासून, म्हणून चहा लागतोच. तर आजचा व्हिडिओ मी इथेच संपवते आणि भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तर चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला मग बाय बाय.